तो हे गाईज, आपण परत एकदा आलेलो आहोत एक mini vlog घेऊन आणि हा व्लॉग आहे पाचवीचा. आमच्या दादाची मुलीची पाचवी आहे. सो मी अजून एक पहिलेसुद्धा व्लॉग केलेला आहे पाचवीचा आणि इन डिटेल आहे तो व्लॉग. सो हा त्यामुळे आताचा जो व्लॉग आहे तो शॉर्टकटमध्ये करते आणि काही करायला पण नव्हता भेटला. सो येस, ही आहे आमच्या दादाची मुलगी, खूप छान अशी आहे. आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता पाचवीची तयारी चालली आहे, पाटा मांडला आहे. आमच्या इथे पाटा मांडतात आणि आमच्या मम्मी मागच्या ब्लॉगमध्ये पाचवीच्या पण सांगितलं आहे की आमच्या मम्मीच्या इथे सुपात पुजतात आणि आमच्या इथे म्हणजे की कराडी समाजात पाटावरती पुजतात. आणि इथे आता वहिनींची म्हणजेच की new born baby गर्लच्या आई मम्मीची ओटी भरायची चालली आहे. दोन्हीकडची ओटी असते, माहेरची पण आणि सासरची पण. आत्ता त्यांच्या वहिनींच्या वहिनीनी त्यांची ओटी भरली आणि आता आमचे त्यांची जाऊ म्हणजेच की आमच्या मोठ्या वहिनी आता त्यांची ओटी भरतायत. सो येस, इथे तुम्ही बघू शकता. आणि त्या ओटी भरून झाल्यानंतर आता वहिनी दुसऱ्या वहिनी या वहिनींना गजरा घालतात. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आमची बेबी गर्लला आम्ही खूप जास्त लपवायचा प्रयत्न करतोय पण ती काय लपतच नाही आहे. जो कोणी ब्लॉगर असेल दुसरा एडिट करणारा त्यांना माहीतच असेल की आपण किती पण काय पण लपवायचा प्रयत्न केला, किती पण इमोजीज लावले तरी ते काय राहत नाहीच, ते समजू शकतात. सो येस, आता इथे जे तुम्ही खाली जो तुम्ही बघताय निरगिलीचा पाला टाकलाय आणि त्याच्यावरती आता बेबी गर्लला जे आहे ते झोपवणार आहेत. आणि नंतर इथे पाट्याचा आणि त्याच्याचा जो दुसरा आहे त्याचा त्याला पाया पडून घेत आहेत बेबी गर्लला. आणि आता तिला हळद कुंकू लावून तिला आता ह्याच्यावरती झोपवतील निरगिलीच्या पाल्यावरती. आणि तिच्यावरती मग पाणी शिंपडून मग तो जो ताट आणि तो चम्मच जे तुम्हाला दिसतच असेल तो वाजवतात, कारण की आणि ते वाजून बघतात की ती भीत घाबरतीये का काय, घाबरते का नाही घाबरत, हसते. सो त्याच्यावरून कळतं. आणि बॅकग्राऊंड व्हॉईस तर तुम्हाला येतच असेल की आमची बेबी किती जास्त रडत होती. आणि तिला जसं की आपण तो ताट वाजवायचा बंद केला की तिचा रडणा जो येतो तो परत चालू होत होता. आणि ताट वाजवताना आता तुम्ही बघू शकता खूप सायलेंट आहे ती. सो येस, अशा प्रकारे अशी पाचवी चालू होती.
ही बघा आमची बेबी गर्ल. आणि पाचवीला हे सगळं झाल्यानंतर बेबी जेव्हा बेबीला उचलतात तेव्हा त्याची आत्याच उचलते आमच्याकडे आणि मग त्याला जी आत्या कपडे आणते त्याच्यासाठी, बेबीसाठी, सो ते घालतात. खूप छान छान असे कपडे असतात आजकाल, तुम्हाला माहीतच असेल, लहान मुलांचे खूप छान छान कपडे आहेत, मोस्टली गर्ल्सचे. आणि लहान मोठ्यांपेक्षा लहान लहान मुलांचे खूपच भारी भारी कपडे आहेत. तर आत्ता पण तुम्हाला दिसतच असेल, ह्याच्यात पण खूप छान असं सॉफ्टी सॉफ्टी ड्रेस आहे. आम्ही पण तिला एक फ्रॉक घेऊन गेलतो. तो काही त्याचा काय आम्ही फोटो किंवा काय काढला नाही, सो त्यामुळे तुम्हाला ह्याच्यात दाखवता नाही आला. त्याच्यानंतर हा आहे नाश्ता. नाश्त्यामध्ये आमच्या इथे पाचवीला कंपल्सरी असतात इडल्या आणि मुठ्या, आणि बाकीचं जर तुम्हाला दुसरं काय ठेवायचं असेल तर ते पण आपण ठेवू शकतो, आपल्यावर असतं ते. त्याच्यानंतर आम्ही गेलो जेवायला, आम्ही जेवलो, त्याच्यानंतर घरी गेलो. सो हा होता आपला आजचा पाचवीचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगा. तुमच्या इथे कसं सेलिब्रेट करतात ते पण कमेंट करून सांगा. व्लॉगला लाईक करा.